आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. इंगळी तालुका चिकोडी येथे नववर्षाचं स्वागत व गुढीपाडवा हा सण परंपरेनुसार साजरा. कृष्णा नदी तीरावर इंगळी गावातील सुना व माहेरवासनी लेक या एकत्रित येऊन श्री कृष्णा नदीची खणा नारळाने ओटी भरून तिची मनोभावे प्रार्थना केली जाते. पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून कृष्णा नदीत परडी सोडण्यात आली. हिंदू धर्मातील मराठी वर्षातील पहिला सण गुढीपाडवा आज इंगळीसह परिसरात मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. गेल्या कित्येक वर्षापासून या गावाची परंपरा आजही येथील सुना लेकींनी जपल्या आहेत. हा सण परंपरेनुसार साजरा करत गुढीपाडव्याच्या पूर्वसंध्येला श्री कृष्णा नदीच्या तीरावर सुना लेकी एकत्र येऊन कृष्णा नदीची खणा नारळाने ओटी भरली जाते. जोंधळ्याच्या थाटापासून परडी तयार केली जाते. या परडीवरती चारी बाजूला पुरणपोळीचा नैवेद्य ठेवला जातो आणि कणकीपासून तयार केलेल्या दिव्यात तेला तुपाचा दिवा प्रज्वलित करून या परडीवरती ठेवला जातो. तर मध्यभागी नारळ, 5 हळकुंड, बदाम, खारीक, सुपारी, खण ठेवून परडी श्रीकृष्णाला नदीत अर्पण केली जाते. यावेळी भाविक शिवपार्वती हर हर महादेव चांगबल चांगबल असा गजर करून कृष्णा नदीत परडी सोडतात. तर दुसऱ्या दिवशी पहाटे गावातील सर्व नागरिक कृष्णा नदीत स्नान करून गुढीची काठी ही नदीत जाऊन स्वच्छ धुवून ती आपल्या दारासमोर रांगोळी घालून उभी करतात. तर अनेक भाविक कृष्णा नदीत स्नान करून गावातील देवांना दंडवत घालतात व कृष्णा नदी संत वाहू दे, गुराढोरांना मुबलक चारा मिळू दे, शेती भरपूर पिकू दे असा नवस बोलला जातो. यावेळी ग्रामपंचायत व गावातील विविध मंडळाच्या वतीनं कृष्णा नदी घाटावरून येणारे प्रमुख रस्त्यावर विद्युत रोषणाई करण्यात आली होती. तर सामाजिक सेवाभावी कार्यकर्त्यांच्या वतीनं कृष्णा नदीत मुबलक असलेलं पाणी दूषित होऊ नये म्हणून नदीपात्रात सोडण्यात आलेल्या परडी पाण्याबाहेर काढून पाणी प्रदूषण रोखण्यासाठी प्रयत्न करत होते. महानकार्य न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
ಅದನಕ ಸಮಸ್ಯೆ ಬಕ್ಕಳಾಗೈತಿ. ನಮ್ಮ ವರ್ಷ ದೊಡ್ಡ ಹಬ್ಬ ಅಂದ್ರೆ ಉಗಾದಿ ಹಬ್ಬ. ಈ ಹಬ್ಬಕ್ಕೆ ನಮ್ಗೆ ಕರೆ ಅಂದ್ರೆ ನೀರು ಇರಬೇಕು. ವರ್ಷ ಇರ್ತಿದ್ದು. ಈ ವರ್ಷ ಇಲೆಕ್ಷನ್ ದಶಿಂದ ಎರಡು ಪಾರ್ಟಿಯವ್ರು ಅವ್ರು ಬಿಡ್ತಾರೋ ಏನು ಇವ್ರು ಬಿಡ್ತಾರೋ ಅಂತ ಹೇಳಿ ಎರಡು ಪಾರ್ಟಿನ ನೀರಿಲ್ಲ. ಹಿಂಗಾಗಿ ತೊಂದರೆ ಅನ್ಕ ಸಮಸ್ಯೆ ಆಗೈತಿ. ಒಂದು ಪರ್ ಊರು ಮಂದಿ ಎಲ್ಲ ಬರ್ತೈತಿ. ಕಮ್ಮಿತ್ ಕಮ್ಮಿ ನಮ್ಮಲ್ಲಿ 14,000 ಜನಸಂಖ್ಯೆ ಐತಿ. ಕಮ್ಮಿತ್ ಕಮ್ಮಿ 1500 ಅಡಿಗೆ ಅನ್ಕ ಬಿಡ್ತೇವೆ ನಾವು. ಈ ಬರೇ ತೊಂದರೆ ಆಗಿ, ನೀರಿನ ತೊಂದರೆ ಆಗಿ ತ್ರಾಸಾಗಿ ಇದಾಗೈತಿ.
ಬಿಡ್ಲಕ್ಕ ಅನಾನುಕೂಲ ಆಗಿ.
ಹಾ, ಅನಾನುಕೂಲ, ನೀರ್ ಇಲ್ದಕ್ಕ ಅನಾನುಕೂಲ ಆಗೈತಿ.
ಹಾಂ ಹಾಂ ಸುಮಾರು ಎಷ್ಟು ವರ್ಷದಿಂದ
ಹೌ ಮನುಷ್ಯಗೆ ಹೌಸಿಲ್ದ ಬಿಡೋದಾಗೈತಿ.
ಎಷ್ಟು ವರ್ಷದಿಂದ ಪಡಿಗೆ ಬರ್ತಾ ಇದ್ದಾರ ತಾವು?
ಯಾವ ಪೂರ್ವಿ ಎಷ್ಟಕ್ಕೆ ವರ್ಷ ಕೃಷ್ಣಾ ನದಿ ಯಾವಾಗ ಹುಟ್ಟಿತಿ ಅವಾಗಿಂದ ಬಿಟ್ಕೋತ ಹಿರಿಯರು ಬಂದಿರ್ಬೇಕು.
ತಮ್ಮ ಹೆಸರು?
आदल्या दिवशी अमावस्या दिवशी आमच्या गावात कृष्णा नदीची जत्रा साजरी केली जाते. त्या दिवशी सर्व घरोघरी एक नियमितप्रमाणे पूर्णावरणाचा स्वयंपाक करून, कट करून, परडी सोडून, नदी ही शाश्वत दैवत आहे. पाणी नाही तर जगणं नाही. पाणी म्हणजे जीवन आहे आणि त्याचा अखंड स्रोत म्हणजे नदी. आणि त्या नदीचा मनापासून स्वागत करून त्याचा आत्मीयतेने त्याची पूजा करतात आणि परडी सोडण्याचा मान घरोघरी सासूरवासणी, सुना, लेकी सर्वजणी येऊन प्रत्येकजण कोण 5 कट, 5 कोळवी, 5 किलो असं पूर्णावरणाचा स्वयंपाक करून नदीला परडी सोडून नदीचा मान करतात. यावर्षी पाण्याच्या अभावानं नदी आमची पाण्याविना असह्य दिसतेय, पण तरी सुद्धा लोक हौसेने येऊन तिचा मान राखण्याचा प्रयत्न करत आहेत. उत्तरोत्तर असाच भरपूर पाण्याचा स्रोत राहून अखंड शेती वाडी सर्व उत्तम चालो यासाठी आम्ही मनापासून सर्व शाश्वत देवांना प्रार्थना करतो की अखंड नदीचा स्रोत अखंड उदंड राहू दे.